अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेचा पवित्र सण जो आहे तो खास विवाहित महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी विवाहित महिला साज शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी मागणी देखील या वडाच्या झाडाकडे करत असतात. तर या सणाच्या वेळी काही रंगांचे कपडे परिधान करणं वर्ज्य मानलं जातं. तर चुकूनही या वटपौर्णिमेच्या दिवशी या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करू नका. कुठलेही हे रंग आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमेचा स पवित्र सण साजरा केला जातो. हा सण विवाहित महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व्रत देखील ठेवतात. तर यंदा दहा जूनला ही वटपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या दिवशी महिला पारंपरिक साज शृंगार करून हातात पूजेची थाळी घेऊन वडाच्या झाडाजवळ जातात आपल्या स बघा आणि सर्वजणी या वडाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालत हाच पती सात जन्म मिळावा यासाठी पूजा करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला हौशेने तयार तर होतात, मात्र यासाठीही काही नियम करून ठेवलेले आहेत, ज्यानुसार वटपौर्णिमेच्या दिवशी काही रंग परिधान करण्यास वर्ज्य मानलं जातं. या दिवशी काही रंग अशुभ मानले जातात. अशात या रंगांची साडी किंवा ड्रेस अथवा कोणतेही कपडे घालणं टाळावं. अशुभ मानले जाणारे हे रंग चुकीची ऊर्जा निर्माण करतात, ज्यामुळे तुमचे सर्व कष्ट वाया जाऊ शकतात. अशात पूजेआधी या रंगाची माहिती करून घेणं फार गरजेचं असतं. वटपौर्णिमेच्या पूजेत कोणते रंग घालावेत आणि कोणते नाही तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर कोणतेही रंग घालणं टाळावं. हिंदू परंपरेनुसार काळा रंग हा शोक, नकार नकारात्मकता आणि अशुभतेचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी हा रंग वर्ज्य असतो, त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी हा रंग चुकूनही परिधान करू नये. या उलट तुम्ही या दिवशी काही शुभ रंगांच्या साड्या आवर्जून परिधान करू शकता.
यानंतरचा रंग आहे तो म्हणजे या बघा वटपौर्णिमेच्या शुभ दिवशी निळा आणि बघा गडद तपकिरी रंग देखील वर्ज्य मानला जातो. पांढरा रंग वर्ज्य मानला जातो. या रंगाचे देखील कपडे या दिवशी चुकूनही परिधान करू नये. हे रंग गंभीरता, शोक आणि स्थैर्य नसल्याचे मानलं जातं. तर वटपौर्णिमेच्या दिवशी हे रंग परिधान आवर्जून करावेत. तर शुभ हे रंग आहेत. तर सर्वात पहिला रंग म्हणजे लाल रंग. लाल हा महिलांमधील एक लोकप्रिय आणि आवडीचा रंग आहे. हा एक बघा उठावदार रंग आहे, ज्याने तुम्ही सर्वांच्या नजरा तुमच्याकडे वळवू शकता. प्रेम, समर्पण, शक्ती आणि सौंदर्य दर्शवणारा हा रंग आहे. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. लहानपणापासून महिलांना गुलाबी रंगाचे फार आकर्षण असते. या रंगाला गोडवा आणि माधुर्याचं प्रतीक मानलं जातं. नववि नवविवाहितांसाठी हा रंग फार खास मानला जातो. तसेच यानंतरचा शुभ रंग म्हणजे हिरवा रंग. कोणत्याही विवाहित स्त्रीसाठी हिरवा रंग फार शुभ मानला जातो. हिरवा रंग स्त्रीच्या नातेसंबंधातील वाढती नाती, समृद्धी आणि प्रगती दर्शवण्याचं काम करत असतो. तसंच हा रंग उठावदार आहे, ज्यामुळे ला त्याला परिधान करून तुम्ही बघा अधिक सुंदर दिसू शकता. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. पिवळ्या रंगाला आध्यात्मिकदृष्ट्या ज्ञान, समृद्धी आणि प्रसन्नतेचं सूचक मानलं जातं. हा रंग सकारात्मक रंग आहे, जो तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी नक्कीच परिधान करू शकता. तर बघा हे काही शुभ रंग होते आणि त्याचबरोबर अशुभ कुठले रंग आहे ते देखील या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. अगदी छोटीशी होती माहिती होती, परंतु ती तितकीच महत्त्वाची होती. ती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.